हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील. तर
हा?
थांब ना, उठून बस ना. उठ ना. उठ.
बाजूला.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? हॅलो सुमित दादा, हॅलो, कसे आहात? कुठून बोलत आहात तुम्ही सुमित दादा? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. हॅलो, हॅलो जी, हॅलो. हां, एक मिनिट थांब. आवाज येतो का माझा?
बोलव काहीतरी येईल पास.
मैं ठीक हूँ. ओके, मैं भी ठीक हूँ.
नाही एवढं.
और सुनाओ, आप कहाँ बात कर रहे हो भैया? आप कहाँ से हो? मैं नासिक की हूँ. आप कहाँ से हो? नासिक. हरियाणा. ओके, प्लीज़ लाइक डन करिए और चैनल को सब्सक्राइब करिए. यूपी से हो? Okay okay. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. पटपट लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पटपट लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. भैया, प्लीज़ लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करो. कहाँ रहे हो जी आप? मैं नासिक की हूँ, नासिक, महाराष्ट्र. नासिक में एक छोटा सा गांव है उधर, मुंबई के पास. जी हाँ, मुंबई के पास.
सबका स्वागत है लाइव में. हॅलो शरद दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कसे आहात दादा? झालं का जेवण तुमचं? चहा वगैरे झालं का? मुंबई कभी आई हूँ? हाँ, मुंबई में आई हूँ ना. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. काय म्हणता, आवाज येत नाही का? हो ताई, ओके दादा. कुठून बोलता? आता सध्या मी नाशिकवरनं. तुम्ही कुठून बोलत आहात दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. गावी आल्यामुळे लाईव्ह घ्यायला नाही जमत. अब कब आओ गई मुंबई जी? हां, लातूरून. ओके दादा, स्वागत आहे तुमचं. हां, त्याच्यात राहू दे. ओके, स्वागत आहे सर्वांचं. हॅलो दादा, हॅलो. जे पण नवीन मेंबर आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिव. तुमचं नाव? माझं नाव मोना. शरद दादा म्हणताय लाईक डन, thank you दादा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी पटपट लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन मेंबर आहेत त्यांनी सर्वांनी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. खूप दिवसातून लाईव्ह हो. हॅलो कैलास दादा, कसे आहात? गावी आलेले आहे त्यामुळे लाईव्ह घ्यायला नाही जमत. नाशिक जी ओळखलं का? हो शरद दादा, ओळखलं आहे तुम्हाला मी. बोला. नमस्कार ताई, कुठे आहे गाव? दादा, लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे. लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल माझं गाव कुठलं आहे, काय आहे. एकदा लॉंग व्हिडिओ नक्की करा. आणि सर्वांचे नमस्कार ताई. दादा, दादा हॅलो. लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे दादा, नक्की बघा.
मम्मी लाईव्ह आहे.
हो ताई. हॅलो, काय झालं?
मी लाईव्ह लाईव्ह बंद कर, लाईव्ह बंद कर.
हो ओके शरद दादा. का बरं? हैदराबादमध्ये नाही, हैदराबादमध्ये नाही दादा, घरी आलेली आहे सुट्टीवरती. हां, काय? थांब ना एक मिनटं. नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? हो, आता सध्या इकडे वायफाय नाही ना, तिकडे वायफाय होतं, इकडे वायफाय नाही आहे, त्यामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे दादा. नमस्कार. हॅलो विक्रम दादा, स्वागत आहे तुमचं. काय? एक मिनटं थांब. कसे आहात? थांबतो का जरा शांत?
हो, ओके. रोहन मस्के, हॅलो रोहन दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा जे नवीन मेंबर. काय? एक मिनटं. बाकी कसे आहेत? सगळे बरे आहेत. श्रेयसची तब्येत थोडी ठीक नाही आहे. हा बघा श्रेयस, श्रेयसची तब्येत थोडी ठीक नाही आहे, आजारी झाला आहे. दे इकडे, मी काढून देते. उठून बस. तुम्ही कसे आहात बाकी सर्व? काय झालं त्याला ना, उलट्या वगैरे होतात, गावचं वातावरण ना, त्यामुळे मग वगैरे होती. घे, धर, घे आता तो पण तिकडे. मस्त राहा, स्वस्त राहा. हो ऋषिकेश दादा, चहा झाला का? हो, चहा झाला आहे. तुमचं झाला? धर रे. व्हेरी नाईस. घे ना हे पण.
त्या कुल्ल्या का मागे कुल्ल्या.
जय भीम ताई, जय भीम दादा, स्वागत आहे तुमचं. जय श्रीराम, जय श्रीराम. थोडा वेळच घेते, 10 मिनटात, जास्त काही लाईव्ह घेत नाही. जे नवीन मेंबर असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीचं रडगाणं चालू आहे, श्रीची तब्येत ठीक नाही त्यामुळे. ए गपना. जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू दादा, ऋषिकेश दादा. घे, खा. काय झालंय? शांत राहा. हॅलो, जय सद्गुरू. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. अजून एक मिनटं लाईव्ह घेते, नंतर बंद करत आहे, कारण स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि गावी आहे, त्यामुळे मग लाईव्ह घ्यायला एवढा जमत नाही. आता श्री रडत होता, त्यामुळे जरा वेळ बसलेली, तर मग घेतला लाईव्ह. फॅमिली मेंबर्स वगैरे आहेत. श्रीची तब्येत थोडी ठीक नाही आहे. जय शिवराय दादी, जय शिवराय दादा, विभीषण दादा, जय शिवराय.
हा, हे वत.
मम्मा, मुझे दोनों.
काय?
ये
काय देऊ? चला चला, लाईव्ह बंद करते.
ॲपल्स.
श्री पण थांब ना, अजून एवढा आहे ना.
नाही.
श्री पण रडत आहे. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय दादा. मी लाईव्ह बंद करत आहे. बायचा मेसेज टाका. जमेल तसं नंतर पुन्हा लाईव्ह घेईल, कारण आता श्री रडत आहे आणि गावी असल्यामुळे मग स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे, त्यामुळे लाईव्ह घ्यायला जमत नाही. <laughs> सर्वांना बाय.
ये.